जरा एक मिनिट हा. हो हा भाई.
सालाबादप्रमाणे 17 सप्टेंबर हा चालक दिन असतो. हा चालक दिन राज्यामध्ये किंवा देशभरात पूर्ण साजरा होतोय. त्याप्रमाणे आम्ही सालाबादप्रमाणे यावर्षी आज सांगली स्टँडमध्ये चक्रदेव रिक्षा स्टॉप यांच्या सौजन्याने हा चालक दिन साजरा केलेला आहे. या चालक दिनच्या निमित्तानं प्रादेशिक परिवहन अधिकारी अक्षय तांबे साहेब हे कार्यक्रमाला उपस्थित होते व आमच्या रिक्षा चालकांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचा हेतू असा होता की 40-45 वर्ष रिक्षा व्यवसायामध्ये असलेले लोक म्हणजे व्यवस्थित न कुठं डाग लागता, न कुठं ॲक्सिडेंट न झालेला त्या लोकांचा आम्ही 8 ते 10 जणांचा सत्कार केलेला आहे. आणि दरवर्षी सालाबादप्रमाणे 17 सप्टेंबरला ह्याच्यापेक्षाही मोठा कार्यक्रम घेऊ हे आम्ही गवाही देतो.